धरणाचे क्षमतेने येवला तालुक्यातील डोंगरगाव पर्यंत पोहोचवण्यासाठी पुणेगाव ते दरसवाडी आणि दरसवाडी ते डोंगरगाव या संपूर्ण कालव्याचे अस्तरीकरणासाठी मंजूर निधी दोनशे बेचाळीस कोटी असून हे काम अंतिम टप्प्यात आहे या प्रकल्पांतर्गत येणारे सर्व बंधारे जलयुक्त होणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले आज मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते दसरसवाडी कालव्याचे जलपूजन संपन्न झाले यावेळी नांदूर मधनेश्वर कालवा विभागाचे कार्यकारी व ग्रामस्थ उपस्थित होते मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी उपस्थित ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या ते यावेळी म्हणाले या कालव्याचे अस्तरीकरण कामामुळे अतिशय कमी वेळात किलोमीटर नगरसून शिवारापर्यंत पाणी पोहोचले आहे नव्वद क्लूसिस वेगाने पाणी कालव्यातून सोडण्यात आले असून लवकरच पाणी डोंगरगावपर्यंत पर्यंत पोहोचून बंदारे भरण्यास सुरुवात होईल येणाऱ्या काळात दरसवाडी धरणात येणाऱ्या सांडव्याची उंची वाढवण्यात येईल त्याचप्रमाणे कालवा परिसरातील शेतकऱ्यांच्या आवश्यकतेनुसार रस्ते व पुलांची कामेही त्वरितच मार्गी लावली जाणार असल्याचे सांगत मंत्री छगन उजवळ यांनी ग्रामस्थांना आश्वस्त केले जागर सचिन वखारे येवला